नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण तेलाचे डाग कपड्यावरचे कसे काढायचे. तर मला अशी कमेंट आली होती, एक जणांनी असं मला सांगितलं की तुम्ही तेलाचे डाग काढण्यासाठी एखादा व्हिडिओ का नाही करत. तर मग मी आज व्हिडिओ करायचं ठरवले. तर मी तुम्हाला दाखवते. इथं मी बेडशीट घेतले आणि हे तुमच्यासमोरच त्याच्यावर मी तेल लावते. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला? तर मी आता हे तेल लावलेलं याच्यावर मला आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी इथं गरम पाणी घेतले. आता गरम पाण्यात ते तेल लावलेलं आपल्याला कपडा असं हे करायचा, ओला करायचा आहे. तेलाचे डाग कसे काढायचे ते दाखवायले. तर आता इथे आपल्याला जो आपण निरमा वापरतो तोच निरमा आपण या डागाला लावणार आहोत. पूर्ण असा चोळून घ्यायचा त्या डागावर. आणि जेवढा निरमा घेतला तेवढाच खायचं सोडा म्हणजे बेकिंग सोडा घेतला मी. इथं बेकिंग सोडा लावत आहे. आणि आता आपल्याला त्यावर मी इथं अर्ध लिंबू घेतलेला आहे. हे असं पिळायचं आहे आपल्याला त्यावर, त्यामुळं आपलं हे डाग ना सहज निघतो. तर तुम्ही ब्रशनं घासा, पण माझं म्हणणं आहे की खूप पातळ कपडा असल्यामुळे ब्रशनं घासण्यापेक्षा हाताने चोळलेलं बरं, कारण कपडा जर पातळ असेल तर तो ब्रशनं फाटतो, त्यामुळे असं चोळलं तर ते फाटणार नाही. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करा, पण मी सांगितलं. आणि तुम्हाला महत्त्वाचे गरम पाणी घ्यायचं आहे, गरम पाण्याचंच हे करायचं आहे.
तुमचा तेलकट डाग नाहीसा होतो. हे तुम्ही हे जर करून पाहिलं तर तुम्हाला लगेच कळेल. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.